हिंगोली लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाही असा पवित्रा मराठा समाजातील नागरिकांनी घेतला आहे. गेली सहा ते सात महिने झाले मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी उपोषणे, मोर्चे काढूनही सरकारवर काही फरक पडला नाही, तर दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केल्याचे दिसून येत आहे. हिंगोली मतदारसंघात अनेक गावात पुढाऱ्यांना गावात प्रवेश बंदी करण्यात आली, तर काही गावात प्रवेश बंदी असताना सुद्धा मत मागण्यासाठी गेलेल्या उमेदवारांना गावाबाहेर हाकलण्यात आल्याचे अनेक प्रकार घडले आहेत. त्यामुळे मराठा समाज या लोकसभेच्या निवडणुकीत मराठ्यांची ताकद दाखवणार हे मात्र निश्चित आहे. मागील दोन सरकारच्या काळात एसी एसीबीसी प्रवर्गातून अनुक्रमे सोळा टक्के व तेरा टक्के आरक्षण देण्यात आले होते, ते कोर्टात टिकले नाही, रद्द झाले. त्याच पद्धतीने एसीबीसी दहा टक्के आरक्षण सरकारने लागू केले, परंतु ते सकल मराठा समाजास व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मान्य नाही. महाविकास आघाडी सरकारने दिलेले आरक्षण असो की महायुती सरकारने दिलेल्या आरक्षणासह या दोन्ही वेळी घात झाल्यामुळे सकल मराठा समाज कोणत्याही पक्षाला पाठिंबा देणार नाही असे सकल मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात येत आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, डोंगरकडा.
मराठा आरक्षण भेटोसवर मतदानच करणार नाही कोणालाच.
अच्छा, तर यांचं म्हणणं असं आहे की बुवा म- या मराठवाड्यातूनच एक ठिणगी पेटली होती आणि अख्खा महाराष्ट्र मराठा आरक्षणासाठी अं, मुंबईच्या दिशेने गेला होता. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मतदान करणार नाही.
तोपर्यंत आम्ही मतदान
परंतु याच्यात असं सांगण्यात आलंय की ज्यावेळेस उद्धव ठाकरेचं सरकार येईल किंवा महायु अं, महाविकास आघाडीचं सरकार येईल, आरक्षणाचा हा मुद्दा प्रथम अं, प्रथम सॉल्व्ह केला जाईल.
हा. नाही, याच्या आम्ही काही सांगू शकत नाही, पण समजा मतदान जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाला, कोणत्याही नेत्याला गावात सुद्धा येऊ देणार नाही आणि मतदान सुद्धा करणार नाही, कोणालाच करणार नाही.
तर काय सांगाल?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.